राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Hotel मालक संघटना, निसर्गमित्र परिवार, अवनी संस्था, कोल्हापूर कॅटरर्स वेलफेअर असोसिएशन आणि स्वयंसिद्धा कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने रानभाजी महोत्सवाअंतर्गत हॉटेल अयोध्या येथे रानभाज्यांचा जागर आणि गावरान रानभाजी खाद्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. रानभाज्यांबाबत जनजागृती करणे, संवर्धनास प्रोत्साहन देणे आणि त्यांचे आरोग्यदायी फायदे जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे हा उपक्रमाचा उद्देश असल्याचे मत निसर्गमित्र अनिल चौगुले यांनी व्यक्त केले. यावेळी अवनी संस्थेच्या अनुराधा भोसले यांनी या भाज्यांचा आहारात उपयोग झाल्यास आयुष्य निकोप आणि निरोगी होईल असे सांगितले. श्रीमती महाराणी ताराराणी अध्यापक महाविद्यालयाचे अधिव्याख्याते डॉक्टर तारासिंग नाईक यांनी हा महोत्सव विद्यार्थ्यांसाठी खुला केल्याबद्दल संयोजकांचे आभार मानले आणि आहारात या भाज्यांचे अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी कोल्हापूर कॅटरर्स वेलफेअर असोसिएशनचे दीपक पोवार, हॉटेल मालक संघाचे उज्ज्वल नागेशकर, सचिन शानभाग, साताप्पा मोहिते, संजय सौंदलगे आदी मान्यवर उपस्थित होते.
आपण 12 महिने घालतोय, खातोय, पण त्या संकरित आहेत. पण आपल्याला गावठी जो शेवगा आहे तो आपल्याला महत्वाचा आहे. आणि शेवगा उन्हाळ्यामध्ये 4 महिने फक्त खायचं नाही, कारण तो उष्ण आहे. त्यामुळे आज इथं सांगितलं म्हणजे आता 12 महिनेच खायचा असं करू नका, त्यामुळे ती भाजी बदनामी. त्यामुळे पावसाळ्याचे 4 महिने आणि हिवाळ्याचे 4 महिने हे दाराघरामधले हक्काचं जे आपलं हे भांडार आहे ते आपण खाऊया. आणि या निमित्तानं आज तुम्ही मोठ्या संख्येने आज उपस्थित राहिलाय. आपण सर्वांनी बराच आस्वाद
अक्काताई या इकडं. अक्काताईला मी ज्यावेळी शेळकेवाडीत गेले 7-8 महिन्यापूर्वी, त्यावेळी त्यांनी मला दाखवलं, इकडे या, माझी बाग बघा म्हणाले मॅडम. आणि तुम्ही त्यांचं पण ऐका, त्या काय सांगतील. आता येताना आम्ही बोलत होतो तर अक्काताई तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे तुम्ही काय काय करता तुमच्या परड्यामध्ये?
आणि बेलाची पानं उष्णता कमी करायला उपयोगी आहेत. ही जी आपल्याला किंमतच नाही आणि ती किंमत ह्या निमित्तानं किती महत्वाची किंमत आहे, त्याला काय महत्व आहे. बरेच लोक आम्हाला सांगतात गोकर्णाच्या फुलाचा ऑनलाईन लोक 250 रुपयाला फुलं वाळलेली फुलाची पावडर मागवतात, त्याचा छान सरबत करता येतोय, त्याचा बराच वेळा चहा करता येतो. पण हे आता ऑनलाईन मागवायचं फॅड आपल्याकडे आलंय. पण आपल्या सण उत्सवामध्ये लागणाऱ्या सगळ्या वनस्पती, सगळे जे काय आपल्याकडची जी काही परत जर परत, कारण याची शेती करता येणार नाही हे पहिल्यांदा डोक्यातलं काढून टाका. शेती केली की त्याला युरिया आला, त्या झाले. आपल्याला खाणारे 10 करायचे आहेत आणि म्हणून हॉटेल मालक संघ.